नाही बोलायचं म्हणजे तुम्ही चांगले वागा ना. काय वागा, चांगले वागा, त्याच्यात भर पडती. मी चाललो म्हणून तुम्ही जाऊ नका. काय याला
बर, चांगलं वाग चांगलं वागायचं म्हणजे कसं?
चांगलं वागायचं हे सोडून द्या ना. आपण आपला संसार पहा, काय लागतंय घरात पान, मग रस्त्याला उभा राहा.
बरोबर.
हा?
तुम्हाला किती होतं सुरुवातीला रान जेव्हा?
काही नव्हतं मला, फक्त सहा पत्राची, जुन्या सहा पत्राची जागा होती.
सहा पत्राच्या.
सहा पत्राची आता शंभर फूट केली, बारा एकर रान घेतलं, पंधरा एकर, पंधरा वर्ष गडी वापरला. आणि हे लहाने साहेब, गजमल साहेब यायचे अवघाने दहा वर्ष मला सरपंच पद दिलं.
बर बर. पण आता का तुम्ही जसं म्हणता की तुमचं आता तुमच्याकडे चार एकर स्वतःच, बरोबर आहे ना?
हो आहे,
आणि मग तुम्ही हे जे अं, चार एकर कमवलं काय वडिलाचं, म्हणजे वडिलाचं काहीच नव्हतं ना, गुंठा सुद्धा नव्हता, तर ते कसं कसं झालं म्हणजे मेहनत करून काय मेहनत मेहनत
काही नव्हतं. नाही मेहनत केली, जीवाचं नाव येड करावं लागते तो माणसात उभा राहावा.
बरोबर
उगे कपडे घालूनच काय करायचंय, चालले दुसऱ्याचे भजे खाला.
बरोबर आहे.
हा
तुम्ही आता तुम्ही सुद्धा सरपंच राहिलेले आहेत आणि आता सुद्धा तरुण पुढे राजकारणात आहेत, तर तुम्ही
नाही, तरुणाला हेच सांगणं, करा तुम्ही गोष्ट जनतासाठी केली चांगली, कोणीतरी एखादा टळक पोरगा पाहिजे ना, पण स्वतःची परिस्थिती मधात आणू नका.
बरोबर बरोबर आहे. परिस
हा, आणि पुढून आलेलं काहीतरी रोडला बी समोरचा समोर लावा आणि स्वतः बी सांभाळा. ते काय काय तुम्हाला सांगतो, पूर्ण फेकून द्यासारखं नसतंय, दोन्ही बी सांभाळा, याच्या समध्यातच चांगलंय.
बरोबर. म्हणजे कामापुरतं हे करा, कामापुरतं ते करा, पण जास्त वेळ कशावर द्यायचा?
हा नाही जास्त वेळ तुम्ही समजा वेळ करा ना, पण याच्याकडे लक्ष द्या ना.
बरोबर. आता सकाळचे जवळपास साडेसहा पावणे सात वाजले. आता तुमच्या वयात तर तुम्ही आता घरी आराम करायला पाहिजे, परंतु तरी सुद्धा तुम्ही आता शेतामध्ये आला तर काय?
नाही आराम करावं तर हे पुढच्या भानगडी होत्यात ना. काय होत्यात उद्या तुमच्याकडे पाहायचं काम नाही ना.
बरोबर, पुढच्या भानगडी येते. खरंय.
हे स्वतः जर आपण आपला उद्योग जर केला तर याच्यातून समजेच गोष्टी थकत्यात. कुठं काही गरज नाही कोणाला बोलायची नाही, काय नाही. आले पाटील तरी रामराम समजे दादा रामराम, ते म्हणते नाही गड्या माणूस कसा कामाचा माणूस आहे. हा कोणी आलं तर असं नाही, त्यांनी का ते आले म्हणून आपण का अंग फुगून बसू नये. समजेचे व्यवहार, समजेचे धंदे त्याच्यात
बरं, एकदा तुम्ही आता तुमची मागची परिस्थिती पाहिला, तुम्ही मागची परिस्थिती पाहिली आणि आत्ताची परिस्थिती पाहिली, तर तुम्हाला कधी जुन्या परिस्थितीची आठवण येते का?
दुनियाची येते ना. येत
काय तुम्हाला एखादा अनुभव की जेव्हा जेव्हा
अनुभव म्हणजे आता नऊ वाजूस तर उठायचं ना,
आता उठणार, पण तुम्ही किती वाजता उठत होता?
उठानात. मी नऊ वाजायला तुम्हाला सांगतो पन्हाळ्याची गाडी भरीत होतो ना कथे साहेबाच्या बनात, कापून पन्हाळ्या नऊला.
पन्हाळ्या म्हणजे ते झाडू बनवायचे, ते सुद्धा केलेले आहे तुम्ही,
हा झाडू बोंदे केलं. हा तेच आहे,
आता सध्या आता सध्या
आता सुद्धा तेच करता,
तेच आहे. रान कमीलं ते पद घोपलं तरी ते पोरगा ते सारखा दादा मोहा गाव्याला आहे, त्याला पन्नास हजार रुपये महिना आहे.
त्याला शिकवलं तुम्ही.
शिकवलं.
म्हणजे तुम्हाला नाही तर काय होतं, माणूस सदस्य जरी झाला ना तर त्याचं अंग फुगत आहे, ते पाच सहा वर्ष कामच करीत नाही.
हा.
तुम्ही तर सरपंच राहून
नाही ना, अंग अंग फुगलं की गेलं ना. अंग फुगल्यामुळं तर समजे माणसं चालली तिकडं गावाच्या खाली.
<laughs> अगदी बरोबर.
हा, अंग नाही फुगविलं की काय नाही, तुम्हाला गावही सांभाळीते, पब्लिक सांभाळीते, नाव कोणी बी घेतय.
हा. म्हणजे तुमचं म्हणणं महत्वाचं आहे, काम महत्वाचं आहे, पद महत्वाचं.
हा, काम करा. नाही, पद आहे ना, पद पण हे जन तुम्हाला दिलंय जनतानी, याचा उपयोग करा.
हो हो
उगे वाही रस्त्याला घालू नका, वाही वाटाला सांभाळू नका त्याला.
अगदी बरोबर.
हा?
आता काही आता सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. हे तरुण पोरं नेत्यांच्या मागे फिरतात, त्यांच्या म्हणजे घरचं शेतामध्ये आता हरभऱ्याला पाणी द्यायचे किंवा आपल्या ज्वारी काढायची, पण ते न करता ही लोक त्या राजकारण्यांच्या मागे फिरतायत, तर त्यांच्याबद्दल काय हात सांगाल?
नाही, तुम्ही फिरा ना, पण काहीतरी उपयोग करा पुढच्याचा बी. उगेच मी तुमच्यापाशी आलो, तुमचं ठोकलं, <laughs> झालो बाजूला.
बरोबर.
पहिले माणसं तसे नव्हते ना. हे तर दादा म्हणले आता इकडंच पाहतोय ते तिकडंच पाहतोय.
बरोबर.
आता आज तुम्हाला सांगतो, ह्या लोकांना काही काही आपल्यासारखी माणसं घातीकत
चांगले माणसं.
घातीकत कसे घातीकत बोलायचं एक चाललं दुसरं.
बरोबर.
करू नका ना.
राईट.
हा, जवळच आहे ते बी. हा, त्याला समजून सांगा ना, ऐकलं तर एकदा त्या दणका राखून. काय?
अगदी बरोबर. तर हे बाबा होते, त्यांनी ज्यांच्या जुन्या आठवणी सांगण्याचा प्रयत्न केला. बाबा तुमचं खूप खूप धन्यवाद. निश्चितच याच्यातून तरुण पिढी काहीतरी बोध घेईल. तुर्तास थांबतो. धन्यवाद.